सेटवर चिडचिड होते. काय झालंय सांगते तुम्हाला, का होते हे पण सांगते.
हां.
पूर्वीची सवय काय होती किंवा ज्या याच्यातनं आम्ही काम करत आलो किंवा ज्या लोकांबरोबर मी कामं केली, म्हणजे मी तुम्हाला सांगते ना, सगळ्यात पहिलं काम राजा गोसावी, नयना आपटे, अशोक सराफ, त्याच्यानंतर मोहन कोठीवान वगैरे, मग डॉक्टर काशीनाथ घाणेकर, मधुकर तोरडमल, रमेश भाटकर, यशवंत दत्त, भक्ती बर्वे, सदाशिव अमरापूरकर, वंदना गुप्ते, म्हणजे ह्या अशा सगळ्या दिग्गज लोकांबरोबर कामं केलेली असल्यामुळे, आणि भावनाबाई, त्यांचे विक्रम गोखले, ही ह्या लोकांची शिस्त म्हणा किंवा ह्या लोकांचं जे सगळं हे होतं ना, ते जे आता तुम्ही म्हणालात की संस्कार, घरचे संस्कार असतातच आपल्यावर, पण जिथे आपण ज्या याच्यात काम करत असतो तिथल्या आजूबाजूच्या लोकांचेही आपल्यावर होत असतात संस्कार.
हां. ज्या वातावरणातून. हां. हो. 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 हां. हो, हो, हो.
मग ते वाईट पण असतात, चांगले पण, त्याच्यातले काय आपण ठेवायचं हे आपण ठरवत असतो, नाही का?
हो, हो, हो.
तर तशा ह्या ह्याच्यातनं आलेलं असल्यामुळे ना, आत्ता काम करताना काय होतं, त्रास होतो खूप. कारण तेव्हा ना एक तर ते कॉस्ट्युम डिझायनर, हे कॉस्ट्युम डिझायनर, ही हेअर ड्रेसर, हे काहीच माहिती नाही ना हो. तेव्हा कुठे होतं हे?
नाही.
नाटकाच्या ह्याला सुद्धा स्वतःच्या साड्या स्वतः, म्हणजे मी सांगते ना, दीपस्तंभला इथे ह्या विंगमध्ये साडी बदलायची आणि इथे एंट्री करायची, पण ते करत होतो आम्ही. तेव्हा कधी असं वाटलं नाही की ही हेल्पर पाहिजे आपल्याला, म्हणजे की आपला कलिग आपल्याला मदत करणारं पाहिजे किंवा काही नाही. ते एकट्याने मॅनेज होत होतं, करत होतो आम्ही. त्याच्यामुळे ना ह्या आता आम्हाला वाटतं काय की ह्या आम्हाला वाईट सवयी काहीतरी लावतायत.
हां, आलं लक्षात.
आणि मग काय होतं की आपण ना मग अवलंबून राहतो आणि मग ते परफेक्ट नाही झालं ना, तेव्हा कसं होतं की आपलं आपण करत असल्यामुळे किंवा तेव्हाच जी काही सिस्टीम होती असेल त्या प्रॉडक्शनची म्हणा किंवा हे की सगळं व्यवस्थित, तर ते आता होत नाही.
बरोबर आहे. हां, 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 हां.
मग ती चिडचिड होते. कारण काय झालंय माहिती आहे ना, की आम्हाला काय वाटतं की स्क्रीनवर शेवटी आम्ही दिसत असतो,
कामावरचं प्रेम.
कामावरचं प्रेम. मग माझं जर रोल आहे की मी एखादी गरीब दाखवली आहे आणि मला सांगताय प्रोडक्शन की एवढे दागिने घाला, काठापदराची साडी नेसा, नाही ना पटत, पटत नाही ते.
<laughs> म्हणजे त्यांना तुम्ही गरीब कॅरेक्टर दाखवण्यामध्ये रस नाही, त्यांना प्रोडक्शन व्हॅल्यू दाखवण्यामध्ये रस आहे.
हा. आणि मग सांगितलं काय जातं माहितीये का आम्हाला, की लोकांना ते पाहिजे, लोकांना तुम्ही सुंदर दिसलेलं पाहिजे. बरं, ही सवय बऱ्याचशा कलाकारांनीच लावलेली आहे. आम्ही आमच्या लुकबद्दल कॉम्प्रोमाइज करणार नाही,
मग कॅरेक्टरचं काय?
ते माहिती नाही, ते
गेलं.
<chuckles> <unintelligible>
ते ते प्रॉडक्शन बघायचं काय आहे ते. पण आम्हाला आमचं असं हे आहे, आम्हाला असं काम करायचंय किंवा आम्ही हे नाही करणार. म्हणजे अशा पद्धतीचं आत्ता झालंय ना, त्याच्यामुळे तो त्रास होतो. म्हणजे पूर्वी आम्हाला काय सवय होती की शूटिंगला हेअर ड्रेसर हीच कॉस्ट्युमवाली असायची.
हो, सगळं ऑल इन वन.
बरोबर की नाही?
हो.
आता जर हेअर ड्रेसरला सांगितलं ना की जरा पिन दे ग लावून, छे छे, ते कॉस्ट्युम डिझायनरचं काम आहे असं सांगितलं जातं.
बापरे!
आणि काय होतं, जेव्हा कॉस्ट्युम डिझायनर हे जेव्हा येतं का नाही, तेव्हा आमच्या अपेक्षा काय असतात, कॉस्ट्युम डिझायनर आहे म्हणजे परफेक्ट असणार सगळं.
हां, हां.
तो बोऱ्या वाचतो ना. बरं, प्रॉडक्शनला हे माहिती नसतं बऱ्याचदा की कॉस्ट्युम डिझायनरने घोळ घातल्यामुळे कलाकाराला यायला उशीर होतोय. कलाकार उशिरा आला हे कलाकाराच्या नावाने फार बोंबाबोंब केली जाते. मग तो कलाकार ॲटिट्यूड दाखवतो, तो कलाकार यायलाच उशीर लावतो, अमकं का? मुळात का काय चुकतंय हे बघा ना. पण ते प्रॉडक्शनचं असतं ना, ते कसं बघणार?